नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, कसे तुम्ही सगळे? मस्त आणि मजेत. तर पाणी नाही आहे, उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि प्रत्येक गावोगावी पाण्याचं टेन्शन चालूच आहे. तर आमच्या पण होलांचं पाणी गेलेलं आहे, फक्त पिण्यापुरती पाणी येतं. तर टँकर आलेला आहे आणि पाणी भरायचं पडलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते टँकर कसा आला आहे आणि कसं आम्ही पाणी भरतो. प्रत्येक गावोगावी हेच टेन्शन आहे आणि तर टँकर येतो म्हणून पाणी पुरवठा होतो बऱ्यापैकी. आणि ज्याची मोठी फॅमिली आहे त्याला तर पाण्यावाचून सगळंच राहतं तसंच. तर प्यायला पाणी नाही आहे, वापरायला पाणी नाही, तर शेतीसाठी तर पाण्याचा प्रश्नच येत नाही. शेती तर अशीच उन्हाळ्याच्या ह्याच्यात आहे. तर पाऊस पण पडेना झाला आहे. 2 दिवसापूर्वी जरा चांगला पाऊस पडला, पण होलाला काही पाणी आला नाही. थोडंफार पाणी पडलं, पण पाणी काही हेच झालं नाही. तर पाणी पण नाही आणि उन्हाळा, कडक उन्हाळा आहे. तर टँकर आलेला आहे आणि आता आमची चालू आहे गडबड पाणी भरण्याची. तर पुढं व्हिडिओ कंटिन्यू करा. तर अशा प्रकारे हे बघा, तुम्ही बघू शकता तिथं टँकर येऊन उभा राहतो. यांनी बसले तर झाडाखाली ऊन लय पडले, बघू शकता किती ऊन पडले. आणि इथं पोरांची मस्ती चालू आहे. आणि इथं आम्ही असे पायपा जॉईन करून घेतलेलं आहे तर इथं टाकीला. आणि इथं आई उभा आहे. आणि असं पाणीच नाही आहे, पाणी नाही आहे, नाही सगळं पाणी गेले आमच्या इथलं. तर हे असं वरच्या वर एक टाकी आहे, तिथे एक पाईप जॉईन केलेला आहे. कडक उन्हाळा पडलेला आहे, कडक उन्हाळा. ह्याच्या आधी कधी एवढं पाण्याची टंचाई झाली नाही आणि आमच्या होलाला भरपूर पाणी होतं. हा पहिला उन्हाळा आहे की आम्हाला असं म्हणजे एवढं पाण्याची टंचाई जाणवायला लागले. आणि टँकरचं पाणी आम्ही घेतो फक्त प्यायला, तेवढं आमच्या होलाचं पाणी येतं आम्हाला पिण्यापुरती, 7-8 घागरी पाणी येतं झालं. आणि शेताला वगैरे तर पाणीच नाही. आमचा हत्ती घास तर पूर्ण वाळून गेलेला आहे. जनावराला पण विकत वैरण आणून आम्हाला टाकावं लागायला लागले. तर अशी टंचाई चालू आहे आमच्या गावाकडे, मंगळवेढा इकडे. आंब्याची झाडं आणि या आंब्याच्या झाडाला एक आंबा आला होता आणि आता पुढच्या सीझनला चांगले आंबे येतील. तर ह्याचीच एवढी सावली आहे इथं. आता पाण्याचा टँकर आलेला आहे आणि हे बघा इथं आम्ही पाणी भरून घ्यायला लागलोय, पाणी सोडले. तर हे असं छोटी मोठी भांडी सगळी भरून घ्यायचं. पाण्याचा टँकर आलेला आहे. आता पाणी भरून घेतलंय आम्ही सगळं.
बघू शकता तुम्ही सगळं, हे बघा सगळं छोटं छोटं मोठं सगळं असं भरायला लागते. आणि झालेलं आहे आमचं पाणी भरून. तर आता 3 दिवस 4 दिवस पाण्याचं टेन्शन नाही. मग 4 दिवसांनी टँकर येणार, 4 दिवस टँकर येणार नाही आता. तर एवढं पाणी आहे. तर असं चाललं आहे उन्हाळा आमच्या इथं. तर तुमच्या इथे आहे का पाणी? तर सांगा कमेंट करून. Bye bye. Shri Swami Samarth.